साहेब, आज आपण आळेफाट्यावर आलेला आहात आणि आशाताईंची आपण भेट घेऊन काय सांगाल, आपण काय कार्यक्रम आहे नेमकी?
आज मी निवडणूक प्रमुख म्हणून जुन्नर तालुका पूर्व आणि पश्चिम हे दोन तालुक्यांचे अध्यक्ष या निवडीसाठी प्रदेशानं सांगितल्याप्रमाणे मी इथे येऊन निवडणूक प्रक्रिया राबवली आणि त्याच्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून प्रदेशाकडे पाठवली. प्रदेशाने प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्यांनी दोन नावं, पूर्वचं अमोल शिंदे अध्यक्ष म्हणून आणि पश्चिमला सदाकाळ महेंद्र सदाकाळ यांची नियुक्ती केलेली आहे. दोघांनाही आज त्यांच्या हस्ते दोघांचाही अध्यक्ष म्हणून सत्कार केला आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली.
धन्यवाद. हां.
या ठिकाणी पूर्व आणि पश्चिम म्हणजेच आपला डिंगोरे उदापूर गट, त्याचप्रमाणे ओतूर उंब्रज गट आणि इकडे असणारा आपला रा आळे पिंपळवंडी गट, त्याचप्रमाणे त्याच्या पुढे गेलो तर राजुरी बेल्हा गट, या दोन्ही गटासाठी अमोलजी शिंदे यांचं मंडल अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली ती करण्यासाठी आणि त्याचबरोबर महेंद्र सदाकाळ यांची उदापूर डिंगोरे त्या परिसरासाठी झाली. या दोन्ही मंडळाचे अध्यक्ष आज या ठिकाणी बानखिलेजी स्वतः या ठिकाणी निवडणूक प्रमुख म्हणून आले.